सोलापूर महानगरपालिका हद्दीतील मौजे मुंजरेवाडी सोलापूर येथील रहिवासी महादेवीनगर येथे असून महादेवीनगरमधील लोकांची समस्या फार गंभीर आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे लोकांची फार मोठी तारंबळ होत आहेत. त्याचे कारण रस्ते, ड्रेनेज लाईन, पाणी आणि वैशिष्ट्य त्यामध्ये जे रस्ते आहेत त्या रस्त्यातील अतिक्रमण, सर्वात महत्त्वाची गोष्ट अतिक्रमण आहे. या अतिक्रमणाकडे कुणाच्याच कोणत्याही कार्यकर्त्याचं किंवा नगरसेवकाचं किंवा महानगरपालिकेचं लक्षच नाही आहे. ह्या लक्षवेधीसाठी आम्ही इथं उपोषणाला बसण्यास सुरुवात करत आहोत. आज तिसरा दिवस आहे, परंतु तिथं महानगरपालिकेच्या वतीनं कुठलं का अधिकारी किंवा कर्मचारी आलेला नाही आहे. तिथली समस्या आतापर्यंत जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून आहे. ना तिथं रस्ताच डांबरीकरण आहे, ना खडीकरण मुरमाचं आहे किंवा सिमेंट कॉन्क्रीटचं आहे. तर सध्या महानगरपालिकेमध्ये एकच मोठी अफवा आहे की Solapur smart city, Solapur smart city कुठं आहे? सोलापूर स्मार्ट सिटी फक्त महानगरपालिका आणि मोठ्यांच्या गल्लीबोळामध्ये, म्हणजे जे नेते लोक आहेत, आमदार, खासदार, महापौर अशा लोकांच्या गल्लीमध्येच दिसते फक्त स्मार्ट सिटी. परंतु सोलापूर सिटी हे गोरगरिबासाठी स्मार्ट सिटी नाही असं आम्हाला तर वाटतच नाही.
तुमची मागणी काय? तुम्ही कशासाठी बसला?
आमची मागणी आहे महानगरपालिका आयुक्त साहेबांना की आपण एकदा दौरा करावा आपल्या आपल्या हदवाड भागामध्ये आणि प्रत्यक्षात जे काय नागरिकांचे हाल त्रास आहेत ते पाहून आपण दया करून थोडी बहुत पब्लिकची, तिथल्या रहिवाशांची सोय करून द्यावी.
काय अडचण काय तिथली अडचण काय? काय विषय काय?
तिथली अडचण मुख्य अतिक्रमण, रस्ते जे लहान मोठे रस्त्याला लहान रस्ते करून टाकलेत, तिथं होणारी रहदारीला अडथळा आणि तिथं समस्या सध्या नवीन ड्रेनेज लाईन जे टाकलं.
तुम्ही महानगरपालिकेला अर्ज केला होता का?
हो, महानगरपालिकेला जवळजवळ आम्ही 5-6 वर्षापासून अर्ज देत आहोत, तोंडी देत आहोत, समक्ष भेट आहोत, परंतु त्यांनी काय गांभीर्याने आतापर्यंत घेतलेलंच नाहीये.
अतिक्रमणचा विषय आहे, अतिक्रमण हटवला पाहिजे हे तुमचं मत.
अतिक्रमणचा हा सगळ्यात मोठा मोठा विषय म्हणजे जर अतिक्रमण आहे ते हटवायलाच पाहिजे.